आज तुम्ही स्वाभिमानी विकास आघाडी स्थापन केली, कोणकोणत्या पक्षासोबत घेऊन तुम्ही आघाडी स्थापन केली?
स्वाभिमानी, प्रथमतः मी स्वाभिमानी आघाडीचा अर्थ सांगतो. ज्याला मान, सन्मान, अभिमान ही एकत्र घेऊन येणारी ही आघाडी म्हणजे सर्वसामान्यांची ही आघाडी आहे. बी एस पी आहे, न्यू राष्ट्रीय समाज पार्टी आहे आणि एम I am पक्ष आहे, आर पी I आहे. असे अजून जे येणार आहे, पत्रकार परिषद अजून रिपब्लिकन सेना सुद्धा आहे. ह्याच्यानंतर अजून सुद्धा ज्यादा जे पक्ष येणार आहेत त्यांची सुद्धा ही स्वाभिमानी आघाडी आहे. बाकीच्या पक्षाबरोबर आमची चर्चा ही चालू आहे स्वाभिमानी आघाडीमध्ये येण्यासाठी.
सध्याला जे काय पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, जे काय केवळवाना म्हणजे किळसवाना राजकारण आहे, ह्याच्यात काही स्वाभिमानी लोक पण आहेत, ते गरपटले जाते. तर महिला सबलीकरण आहे, विकासाचे मुद्दे आहेत, सडक, पाणी, शाळा ही बेसिक सुविधा अजून ग्रामीण भागात पोचलेली नाही. त्यामुळं त्या बेसिक सुविधा लोकांपर्यंत पोचावा आणि लोकांचं राहणीमान सुबल व्हावं, दळणवळण साधनं सुबल व्हावं, यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
आणि तुमच्या पक्षांत प- जे सगळ्या पक्षाची तुम्ही आघाडी केली आहे, त्या पक्षाचं काय जागा वाटप, काय सूत्र काय ठरलेलं आहे का तुमचं?
तुम्ही बोला.
अजून तर नाही, पण निश्चितच लवकरच आम्ही जाहीर करणार आहे. सगळं अजून काय पक्ष आहेत त्यांच्यासोबत बोलणं चालू आहे. त्या सर्वांना विचारात घेऊन योग्य वेळेस आम्ही त्या सगळ्या गोष्टी जागा वाटपाच्या आम्ही जाहीर करू.
सूत्र कसं असणार आहे तरी?
तर कसं आहे की आतापर्यंत तुम्ही बघितलं की दब्या कुचली जी लोक आहेत, मग इथल्या मातंग समाजाला आजपर्यंत झेडपी तिकीट दिलं नाही, पंचायत समिती तिकीट दिलं नाही, होलार समाज आहे, त्यानंतर बौद्ध समाज आहे. ही ज्या ज्या वेळेस आरक्षित जागा पडल्या जाते, एस सी आरक्षण असेल तरच एस सीमध्ये विचार केला जातोय, पण ओपनमधून पण हा जो समाज आहे यांचं या मतदारसंघामध्ये अतिशय प्राबल्य आहे. निर्णायक मतदान ह्या समाजात आहे की बौद्ध असेल, मातंग असेल, होलार समाज असेल, ही निर्णायक मतदान असताना सुद्धा ह्या प्रस्थापित पक्षांना ही जी लोक आहेत ती विचारात न घेता त्यांच्या त्यांच्या म्हणजे का त्यांचं जी कार्यकर्ता आहेत, हित संबंध असणारी जी माणसं आहेत, ती लॉर्ड पैशा पाण्यानं ह्या माणसांना ती संधी देऊन पैशाचा वापर करून ह्या दबा कुचल्या समाजाचे मतं विकत घेऊन की त्यांच्यावर राज्य करण्याचं जे आतापर्यंत चाललेलं आहे काम, विकास बघायला गेला तर झेडपी जिल्हा परिषद गटामध्ये काय विकास करत नाही. हे नुसतं जिल्हा परिषद गाडीच्या बोर्डावर नाव लावायचं आहे, सदस्य म्हणून हे करायचं आहे आणि काम ज्यानं तिकीट दिलेलं आहे त्याचीच हमाली करायचं आहे. विकास बघायला गेलं तर लॅम्प सोडला तर काय लावलेला आहे त्यांनी, काय विकास केला नाही. कुठल्याही जिल्हा परिषद सदस्यांना आमच्या संग डिबेटला बसू त्यांनी सांगू द्या ही विकास केलाय म्हणून. काय जिल्हा परिषद सदस्य तर आम्ही बघितलं की आमच्या गणात त्यांना जिल्हा परिषद सदस्याची व्याख्याच माहीत नाही. अशी सदस्य निवडून येते ती आणि ती जनतेचा विकास करू शकत नाही. त्यामुळं शिकले सवरलेले सुशिक्षित लोक आणि युवक वर्गाला भागीदारी देऊन आम्ही या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात पूर्ण ताकदीने उतरणार आहे.
आज आमचे गाववाले अजय ठोकळे यांनी जे का म्हणणं मांडलं त्यांचं की संविधान हेच आमचं जाहीरनामा असणार आहे, तर संविधानाप्रमाणे आज आपण बघतो की किती त्याचा आचरण त्या पद्धतीने होतंय निवडून आलेल्या पदाधि पदाधिकाऱ्याकडून. तर आमचं एक भूमिका इथं असणार आहे की जो माणूस या ठिकाणी निवडून आमच्या स्वाभिमानी विकास आघाडीमार्फत जाईल तर तो संविधानाला मानणारा, प्रस्थापिता विरुद्ध बंड करणारा, कारण पुन्हा पुन्हा तेच व्यक्ती निवडणुकीमध्ये उभा राहणे आणि निवडून येणे ही कुठेतरी खंडित झालं पाहिजे. नवीनाला, युवकांना, शिकलेल्यांना संधी मिळाली पाहिजे, हाही यातला मुद्दा. आणि दुसरं म्हणजे विकास करत असताना आम्ही जे काही एक विकास स्वाभिमान आपला कुठेतरी स्वाभिमान जपला पाहिजे प्रत्येकाने आणि त्या पद्धतीतून समाजामध्ये कार्य झालं पाहिजे भूमिका घेऊन एम I am पक्ष देखील या बॅरिस्टर ओवैसी साहेबांचे जे विचार आहेत ते तळागाळात पोहोचवण्याचा प्रयत्न.
काल वेळापूरला आमची सोलापूर जिल्ह्याची बैठक झाली. माननीय प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग झाली. येणाऱ्या काळात पंचायत समिती व झेडपी ह्या कशा रीतीने लढायच्या ह्या विचार विनिमयासाठी काल आमची महत्त्वाची बैठक होती. त्या बैठकीत विषय असा झाला की आम्हाला आमची आमच्या आता आर पी आय आम्हाला ते कुठला पक्ष गृहीतच धरत नाही हो. ज्याच्या संग आमची युती आहे ती सुद्धा गृहीत धरत नाही. ती मतापुरता फक्त उपयोग करते ते. राजाभाऊन आम्हाला काल डेमो दिला, तुम्हाला जी योग्य वाटते कार्यकर्त्याला ती योग्य करा, त्याच्या पाठीमागे मी खंबीरपणे आहे.
म्हणजे सांगोला तालुक्यात आरपीआय आठवले गट स्वाभिमानी आघाडीसोबत सर्व जागा लढवणार.
तसं मी सांग, माझं वैयक्तिक मत आहे.
पक्ष तुमच्या सोबत असणार आहे का?
सोबत तुमचे पक्ष असणार आहे का?
अहो हा पक्ष
पक्ष सोबत असणार आहे का? हम्म.
हं?
पक्ष साहेब म्हणतील तसं राहणारच सोबत. हो,
पक्षाने जर तुम्हाला
जर साहेब जर महायुती बरोबर जायचं म्हणलं तर?
साहेब साहेबांनी काल डेमो दिलाय आम्हाला, तुम्हाला जी योग्य वाटतंय
पक्षाने.
हां.
त्या पद्धतीने तुम्ही करा. प्रत्येक कार्यकर्त्यांना तुम्हाला सोयीस्कर वाटतंय, आता मला सोयीस्कर वाटतंय की त्या आघाडी बरोबर यावं. कुठल्या कार्यकर्त्याला वाटलं कुठं त्याच्या गटात काय इन्व्हॉल्व होईल त्या पद्धतीने ती करेल. त्याच्या त्याचा मार्ग प्रत्येकाला मोकळा आहे.
तालुका पातळीवर का तुमची बैठक झाली का या संदर्भात?
नाही, तालुका पातळी एक दोन दिवसात बैठक आहे आमची.
ठीक आहे.
हा बैठक.
सांगोला तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गण सर्व सर्व जागा लढणार आहेत का ठराविक?
छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, उमाजी नाईक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुलेजी, राजर्षी शाहू महाराज या सगळ्यांची शपथ घेऊन, या महामानवांची शपथ घेऊन सांगतो की सांगोला तालुक्यातील सगळे पंचायत गण, महूद गट, जवळा आणि बाकीचे आजूबाजूचे पंचायत गण, पंचायत समित्या, जिल्हा परिषद चांगल्या ताकदीनं प्रस्थापिताला घाम फुटेल, त्याचं डिपॉझिट कसं जप्त होईल, आमचा उमेदवार कसा जिंकून येईल, असं आमचं टार्गेट ठरलेलं आहे. आणि आम्हाला हा पैसा शंभर टक्के पोच करणारा सामाजिक बांधव आहेत, त्यामुळं काही अडचण नाही. कोणाची आई बहीण वगैरे ही ह्याच्यावर वातावरण चाललंय, त्यामुळं ह्या तालुका भाई गणपतराव देशमुख यांच्या तत्वाचा तालुका आहे, शांततेचा तालुका आहे. अशा पद्धतीनं राजकारण, समाजकारण अशाच पद्धतीनं तालुक्यामध्ये चालतं. बोलू का मी? सेटलमेंटचं राजकारण जर केलं तर मागल्या वेळेला भाजप आणि शेकापला कसा सांगोला तालुक्याने झटका दिला तसाच स्वाभिमानी आघाडीला झटका बसेल, बरोबर? त्यामुळं स्वाभिमानी आघाडी त्यांचा अभिमान आणि स्वाभिमान कधीच विकत जाणार नाही.